मंडळी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे शूर सुपुत्र आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांचं चरित्र म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील एक ज्वलंत शौर्य आणि बलिदानाचं धगधगतं पान. छत्रपती संभाजीराजे यांनी आपल्या उण्यापुऱ्या 39 वर्षांच्या आयुष्यात आणि स्वराज्याचे छत्रपती म्हणून अवघ्या 9 वर्षांच्या कारकिर्दीत असीम शौर्य गाजवलं. संभाजीराजे यांनी शिवछत्रपतींनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं रक्षण करताना सिद्धी, पोर्तुगीज, आदिलशाह आणि उत्तरेतील मुघलांमध्ये जबरदस्त धाक निर्माण केला होता. शिवरायांच्या निर्वाणानंतर स्वराज्यावर आलेली अनेक संकटं निधड्या छातीनं सामना करत परतवून लावली होती. अशा या स्वराज्याच्या सिंहाचा छावा असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झालाय. त्यामुळे शंभूराजेंच्या जाज्वल्य इतिहासाला नव्याने उजाळा मिळत आहे. तसेच छत्रपती संभाजीराजेंचं जीवन, त्यांचं कुटुंब आणि पुढच्या पिढ्यांबाबत जाणून घेण्याची उत्सुकता देखील निर्माण झाली आहे. आपल्याकडील इतिहासाच्या साधनांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र वगळता त्यांच्या इतर कुटुंबियांची माहिती मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. त्यापैकी काही जणांची माहिती अगदीच त्रोटक उपलब्ध आहे. अशा परिस्थितीत जाणकार वगळता शिवरायांच्या कुटुंबातील इतर बहुतांश व्यक्तिमत्वांविषयी सर्वसामान्यांपर्यंत पुरेशी माहिती पोहोचत नाही. छत्रपती संभाजी महाराजांचे सुपुत्र आणि स्वराज्य विस्तारक छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचा देशभरात विस्तार झाला होता. याच छत्रपती शाहू महाराजांच्या थोरल्या भगिनी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या सुकन्या bhavanibai यांचंही चरित्र हे असंच प्रेरणादायी आहे. मात्र आजच्या पिढीला त्यांच्याबाबत अपवाद वगळता फारशी माहिती नाही. आताच प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटाच्या पार्श्वभूमीवर bhavanibai यांच्या दैदिप्यमान चरित्राचा आढावा घेण्याचा केलेला हा प्रयत्न. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय. म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे थोरले सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्याप्रमाणेच त्यांच्या कुटुंबातील इतर व्यक्तींनी स्वराज्याच्या स्थापनेत आणि स्वराज्य टिकवण्यामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यांच्यापैकीच एक आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या कन्या bhavanibai. Bhavanibai यांचा जन्म 4 सप्टेंबर इसवी सन 1678 रोजी महाराणी येसुबाई यांच्या पोटी पिलाजी राजे शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात झाला होता. त्या छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराणी सईबाई यांच्या नात तर छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्या कन्या होत्या. तो काळ फार धकाधकीचा होता. 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. त्यानंतर भवानीबाईंचे आबासाहेब संभाजीराजे यांना चहूबाजूनी संघर्ष करावा लागला होता. स्वराज्यातील अंतर्गत शत्रूंचा बंदोबस्त केल्यानंतर संभाजीराजेंसमोर पोर्तुगीज, सिद्धी आणि दिल्लीपती औरंगजेब याचं आव्हान उभं राहिलं होतं. त्यामुळे संभाजीराजेंची छत्रपती पदाची कारकीर्द ही पूर्णपणे संघर्षातच गेली. यामुळे Bhavanibai यांनी हा संघर्षाचा काळ अगदी जवळून पाहिला होता. दुर्दैवानं छत्रपती संभाजीराजे हे फितुरीमुळे 1689 मध्ये कोकणातील संगमेश्वर इथे मुघलांच्या तावडीत सापडले. त्यानंतर क्रूर कर्मा औरंगजेबानं असह्य वेदना देत त्यांचे प्राण घेतले होते. पितृछत्र हरपल्याचा आघात ताजा असतानाच मुघलांनी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला वेढा दिला. मुघलांनी रायगड ताब्यात घेतला तेव्हा महाराणी येसुबाई यांच्यासोबत युवराज शाहू आणि राजकुमारी bhavanibai ह्या सुद्धा मुघलांच्या तावडीत सापडल्या. त्यानंतर त्यांच्या जीवनातील काही वर्ष मुघलांच्या छावणीत कैदेमध्ये गेली. पुढे औरंगजेबाच्या छावणीमध्येच bhavanibai यांचा विवाह शंकराजी महाडिक यांच्याशी झाला. शंकराजी महाडिक हे bhavanibai यांच्या आत्या आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कन्या अंबिकाबाई यांचे पुत्र होते. या महाडिक घराण्याचे आणि भोसले कुटुंबाचे शहाजीराजेंच्या काळापासून जवळचे संबंध होते. शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कार्यात महाडिक घराण्यातील परसोजी महाडिक यांनी अत्यंत महत्वाची भूमिका बजावली होती. या परसोजी महाडिक यांना 7 मुलं होती. त्यापैकी हरजीराजे महाडिक यांच्याशी अनामिका उर्फ अंबिकाबाई यांचा विवाह लावून देत छत्रपती शिवाजी महाराजांनी सोयरीक केली होती. पुढे bhavanibai यांचा विवाह याच कुटुंबात करून देत हे नातं पुढे चालवलं गेलं. भवानीबाईंचे पती शंकराजी महाडिक हे कर्नाटकमध्ये औरंगजेबाच्या चाकरीत असताना त्यांनी महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू यांच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केले होते. छत्रपती संभाजीराजे यांची औरंगजेबाने हालहाल करून हत्या केल्यानंतर हिंदवी स्वराज्याचा घास गिळण्यासाठी मुघल जंग जंग पछाडत होते. या काळात हरजी महाडिक आणि शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात कायम ठेवण्यात फार मोलाची भूमिका बजावली होती. अखेर मराठ्यांशी संघर्ष करून थकल्या भागलेल्या औरंगजेबाचा 1707 मध्ये मृत्यू झाला. शिवछत्रपतींच्या निधनापासून जवळपास 27 वर्ष मुघलांसोबत सुरू असलेलं स्वराज्य वाचवण्याचं युद्ध मराठ्यांनी जिंकलं. त्यानंतर bhavanibai यांचे बंधू शाहू महाराज यांची मुघलांनी कैदीतून सुटका केली. पुढच्या काही काळात शाहू महाराजांनी स्वराज्याचा राज्यकारभार हाती घेतला. तसेच आपले भाऊजी शंकराजी महाडिक यांनी स्वराज्याप्रती केलेल्या कार्याची जाणीव ठेवत त्यांना 4000 मनसबदार केलं. एवढंच नाही तर छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या ज्येष्ठ भगिनी bhavanibai यांना 24 गावांची सनद, 72 वाड्यांची व 5ही वतनांची सनद नावे करून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू आणि छत्रपती संभाजीराजेंचे पुत्र असलेल्या छत्रपती शाहू महाराजांचे त्यांच्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाईंवर अतिशय प्रेम होते. तसेच bhavanibai या अत्यंत धाडसी आणि हुशार होत्या. मिळालेल्या सनदेप्रमाणे bhavanibai आणि शंकराजी राजे हे सातारा जिल्ह्यातील तारळे गावी आले. मराठे आणि मुघलांच्या संघर्षाच्या काळात तारळे गावाची वाताहत झाली होती. या गावाची विस्कटलेली गडी bhavanibai यांनी नीट केली. तसेच भाऊ शाहू महाराज यांनी दिलेल्या सनदेमधील गावांचा कारभार चालवला. पुढच्या काळात शंकराजी महाडिक यांचं दुर्दैवी निधन झालं. शंकराजी यांच्या निधनानंतर bhavanibai यांनी पतीसोबत सती जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या सती गेल्या. bhavanibai यांची समाधी तारळे गावात तारळे आणि काळगंगा नदीच्या संगमावर आहे. येथे इतिहासप्रेमी मंडळी भेट देऊन शिवरायांच्या नातीच्या चरणी नतमस्तक होत असतात. उपलब्ध माहितीनुसार bhavanibai आणि शंकराजी महाडिक यांना दुर्गोजी आणि अंबाजी असे 2 पुत्र होते.
दरम्यान तारळे गाव हे सातारा शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. या गावामध्ये bhavanibai यांच्या वंशजांचे वाडे आहेत. तसेच bhavanibai यांचे वंशज आणि महाडिक कुटुंबियांच्या पराक्रमाची माहिती देणारी ऐतिहासिक कागदपत्र तारळे गावातील वाड्यांमध्ये उपलब्ध आहे. शिवरायांच्या या कर्तृत्ववान नातीला आणि छत्रपती संभाजीराजेंच्या लेकीला Vishaych Bhariकडून मानाचा मुजरा. बाकी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच ऐतिहासिक गोष्टी ऐकण्यासाठी Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.